नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचंच खूप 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 मनापासून स्वागत करते. मी आज बनवतीये वरून कुरकुरीत आतून मऊ मस्त असा साबुदाणा वडा. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी सोपी भरपूर साऱ्या टिप्सने परिपूर्ण असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला साबुदाणा वडा छान असा कुरकुरीत होण्याकरिता, वातड होऊ नये याकरिता, आतून व्यवस्थित शिजला जावा आणि त्यासोबत तेलात गेल्यानंतर अजिबात फुटू नये याकरिता खास अशा टिप्स दिलेल्या आहेत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात.
साबुदाणा वडा बनवण्याकरिता मी 200 ग्रॅम साबुदाणा रात्रीच भिजत घातला होता. आता तो कसा भिजवला ते सांगते. त्यासाठी 1.5 कप साबुदाणा घेतला, तो स्वच्छ पहिले 1 ते 2 पाण्याने धुवून घेतला. जास्त चोळायचा नाही, हलक्या हाताने धुवायचा. नंतर साबुदाणा पूर्ण बुडेल इतकं पाणी टाकलं आणि रात्रभर झाकून साईडला ठेवून दिला. आपला या पद्धतीने मऊसूत साबुदाणा भिजला गेलाय. साबुदाणा वडा बनवण्याकरिता परफेक्ट प्रमाण घेणंही तेवढंच गरजेचं असतं. त्याकरिता घेतीये 3 कप भिजवलेला साबुदाणा. त्यासोबत घेऊयात उकडलेले बटाटे. बटाटे आणि साबुदाण्याचं अगदी परफेक्टच प्रमाण हवं हे मात्र लक्षात ठेवा. आता हा बटाटा उकडलेला आहे तो देखील मी सेम कपाने मोजून दाखवणार आहे. भिजवलेला 3 कप साबुदाणा घेतला होता, त्याकरिता फक्त 1 कप हा उकडलेला बटाटा घ्यायचा आहे. बटाटा मोजताना तो हातांवर थोडासा मॅश करायचा आणि अशा पद्धतीने मोजून घ्यायचा. यापेक्षा जास्त बटाटा घालू नका, नाहीतर मग साबुदाणे वडे छान कुरकुरीत न होता लवकर नरमही पडतील. बटाटा घेतलाय, आता घेऊयात शेंगदाण्याचा कूट. तर हा आपल्याला अर्धा ते पाऊण कप घ्यायचा आहे. शेंगदाणे जास्तही बारीक कुटलेले नाहीयेत, खलबत्त्यानेच ठेचून घेतले होते अर्धवटच. 2 ते 3 बारीक चिरलेले हिरव्या मिरच्या, 1 चमचा साखर घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण यामुळे टेस्ट जास्त छान येईल. चवीनुसार मीठही घालूयात आणि सोबतच आवडीनुसार किंवा तिखटच्या प्रमाणानुसार लाल तिखट. तुम्हाला पाहिजे असल्यास फक्त हिरवी मिरची किंवा लाल तिखट देखील वापरू शकता. तुमच्या भागात जर उपवासाला कोथिंबीर खात असेल तर कोथिंबीर आणि जिऱ्याचाही वापर करू शकता. सोबतच अर्ध्या लिंबाचा रसही घातलाय. आता या ठिकाणी तुमच्या माहितीकरता सांगतीये, साबुदाणा वड्यामध्ये साखर, जिरे आणि कोथिंबीर घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल, चालत असेल तरच घालू शकता. आता संपूर्ण साहित्य छान असं मॅश करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. आता भरपूर जणांना एक प्रॉब्लेम येतो साबुदाणे वडे तळताना, तो म्हणजे साबुदाणा वडा तेलात गेल्यानंतर फुटतो. त्यामुळेच आपल्याला हा साबुदाणा व्यवस्थित मॅश करून घ्यायचा हे मात्र लक्षात ठेवा. बघा, सेम पद्धतीने संपूर्ण साहित्य छान असं एकजीव व्हायला हवं, इतकं याचं प्रमाण हवं. जास्तही बटाटा नकोय किंवा कमीही नकोय, हे मिश्रण फक्त एकजीव व्हायला हवं इतकाच बटाटा घालावा. मिश्रण आपलं तयार झालंय. हे जरा वेळ साईडला ठेवून देते आणि पटकन एक थोडीशी वेगळ्या चवीची चटणी तयार करून घेते. त्याकरिता अर्धा वाटी शेंगदाणे छान खमंग भाजून घेतलेले आहेत. सोबतच 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्यात. दोनही साहित्य आपण या मिक्सरच्या भांड्यात टाकूयात.
सोबतच टाकूयात अर्धा कप पाणी. आता हे आपल्याला एकदम बारीक पेस्ट स्वरूपात दळून घ्यायचं आहे. आता आपण लगेच फोडणीची तयारी करूयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप टाकलंय. तूप हलकं गरम झालं की अर्धा चमचा जिरे टाकूयात. जिरे जर तुम्ही उपवासाला खात असाल तरच वापरावेत, अन्यथा स्किप केले तरीही चालेल. लगेचच तयार केलेलं वाटणही टाकूयात. आता या वाटणाला छान असं तूप सुटेपर्यंत परतवून घेऊयात, म्हणजे मग यातील कच्चेपणा पूर्णतः दूर होईल. तर बघा, आपल्या वाटणातील जेवढा काही ओलावा होता तो पूर्णतः आटला गेलाय. व्यवस्थित हे वाटण शिजलं गेलंय, परतलं गेलंय. लगेचच यामध्ये टाकूयात 2 चमचे ताजं आणि फ्रेश दही. दही हे माझं रूम टेम्परेचरवरचंच आहे आणि या वेळेला गॅसची फ्लेम एकदम कमी केली आहे. या दोन गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या आहेत. लगेचच पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि अगदी अर्धा मिनिटाकरिता हे परतवून घेऊयात. वाव, मस्तच संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं परतलं गेलंय, शिजलं गेलंय. लगेच यामध्ये गरजेनुसार पाणी टाकूयात. पाणी हे नॉर्मल टेम्परेचरवरचं किंवा कोमट कोणतंही वापरू शकता. मिक्सरच्या भांड्याला थोडंसं वाटण चिकटलेलं होतं, यामध्येच हे पाणी मी टाकून व्यवस्थित मिक्स करून या मिश्रणामध्ये टाकलंय. आपली अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीची ही रशी तयार होते किंवा याला तुम्ही चटणीही बोलू शकता. आमच्याकडे शेंगदाण्याचा झिरकं म्हणतात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, कारण यामध्ये बऱ्याचदा या शेंगदाण्याच्या वाटणाच्या गाठी तयार होतात. सोबतच अर्धा चमचा साखर टाकतेय, कारण आपण दह्याचा वापर केलाय. आंबट गोड तिखट टेस्ट बॅलन्स व्हावी याकरिता. चवीनुसार मीठही टाकले. दोनही साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेते. तर बघा, काही वेळातच कमी गॅसवर आपल्या या शेंगदाण्याच्या रशीला छान अशी उकळी आली आहे. खूपच मस्त खमंग सुवास घरभर दरवळलाय. लगेचच यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. कोथिंबीर देखील जर तुमच्या भागामध्ये उपवासाला खात असाल तरच वापरावी, नाहीतर स्किप केली तरीही चालेल. तरी देखील या रश्श्याला टेस्ट मस्तच येते. व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेतलंय. आपल्या या साबुदाणा वड्यासोबत खाण्याकरिताची रशी तयार झाली आहे. गॅस बंद करूयात आणि जरा वेळ साईडला ठेवून देऊयात. आता लगेचच आपण साबुदाणे वडे बनवून घेऊयात. त्याकरिता हाताला अगदी थोडंसं तूप लावून घेतलं, जेणेकरून तयार केलेलं मिश्रण आपल्या हाताला चिकटणार नाही. लगेच याचे वडे बनवून घेऊयात.
हे वडे आपल्याला थोडेसे मुठीमध्ये दाबून प्रेस करून तयार करायचे आहेत, म्हणजे हे तेलात गेल्यानंतर फुटणार नाही आणि अगदी छान असा पातळ आणि सोबतच संपूर्ण बाजूने एकसारखा हा वडा मी बनवून घेतलाय. ना जास्त जाड ठेवलाय ना एकदमच पातळ तयार केलाय, म्हणजे एकदमच बारीक तयार केलाय, मीडियम साईजचा ठेवलाय. बघा या स्वरूपाचा. सेम पद्धतीने संपूर्ण वडे बनवून घेऊयात. तर एवढ्या साहित्यात किती वडे तयार होतात हे तुम्हाला मी थोड्या वेळाने सांगते. तर बघा एवढ्या मिश्रणामध्ये माझे 15 ते 16 वडे तयार झाले आहेत. लगेचच तळून घेते. त्याकरिता आपल्याला मध्यम गरम तेल वापरायचं आहे आणि गॅसची फ्लेम देखील मध्यमच ठेवायची आहे, ना जास्त हाय ठेवायची ना जास्त कमी ठेवायची, कारण एकदम कमी ठेवली तर वडे तेल जास्त पितील आणि सोबतच तेलात गेल्यानंतर फुटतील. ही महत्त्वाची वडे तेलात गेल्यानंतर फुटण्याची खास टिप्स आहे. कारण काय होतं माहिती आहे का, साबुदाणा आपण छान असा पाण्यात भिजवून घेतलेला असतो, तो थंड असतो आणि आपण लगेचच गरमागरम तेलात टाकल्यानंतर त्या भिजवलेल्या साबुदाण्याची वाफ तयार होते आणि यामुळे साबुदाणा वडा फुटतो. साबुदाणा वडा तेलात टाकल्यानंतर भरपूर सारे बबल्स येतात. ते बबल्स जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत हे साबुदाणे वडे पलटवायचे नाहीत, नंतरच पलटवायचे आणि पलटवताना मात्र थोडीशी काळजी घ्यायची आहे. सुरुवातीला हे वडे एकमेकांना चिकटतात, पण जसजसे तळले जातात, खमंग तयार होतात, त्यावेळेला ते आपोआपच एकमेकांपासून सेपरेट होतात, सुटतात. तर बघा अगदी हलक्याशा बदामी रंगावर हे साबुदाणे वडे छान असे खमंग तळून घेतलेले आहेत, मस्त फुलले आहेत. बघा कलरवरून आणि टेक्स्चरवरून तर लक्षात आलं असेल हे वरून किती छान असे कुरकुरीत आहे. सेम पद्धतीने उरलेले ही वडे तळून घेतीये. लक्षात घ्या, वडे तळताना गॅसची फ्लेम मध्यमच ठेवा आणि तेल देखील मध्यमच गरम असावं. तर बघा खूपच छान आपली सेकंड बॅच देखील सेम पद्धतीने तळून तयार झाली आहे. मस्त हलकेसे पुरीसारखे टम्म फुललेले आहेत, वरून कुरकुरीत दिसतायत, रंगही जबरदस्त आलाय. लगेच सर्व करूयात. तर तुम्हाला आजचे हे उपवास विशेष साबुदाणा वडे आणि त्यासोबत तयार होणारी चटपटीत चवीची चटणी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आवाजावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल हा किती मस्त असा वरून कुरकुरीत आहे, आतून बघा किती छान असा मऊ आहे, मस्त फुलला गेला होता, अजिबात तेलकटही तयार झालेला नाहीये. या चटणीसोबत तर खूपच खमंग लागतो. तुम्ही या एकादशीला नक्की ट्राय करून बघा, कसा झाला कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात, बाय बाय.